नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ज्वारीच्या पिठापासून अतिशय झटपट होणारा पौष्टिक आणि कोणतीही पूर्वतयारी न करता पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत. चला तर मग याचं आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. चला सर्वप्रथम इथे आपल्याला एक वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचं आहे. हे ज्वारीचे पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. आता हे एक वाटी पीठ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे, सोबतच अर्धी वाटी आपल्याला दही घालायचे आणि अर्धी वाटी पाणी घालायचे. आता याला झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. त्यानंतर बघा मिक्सरमध्ये फिरवत असताना पुन्हा एकदा मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं होतं. असं टोटल मिळून एक वाटी पाणी यामध्ये मी वापरलेलं आहे आणि हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. पहा याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. अशी कन्सिस्टन्सी येईपर्यंत तुम्ही त्यामध्ये पाण्याचे प्रमाण ॲडजस्ट करू शकता. आता हे तयार झालेलं मिश्रण लगेचच आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. पहा या स्वरूपाची याची कन्सिस्टन्सी असायला हवी. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून एक दहा मिनटं हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, ज्यामुळे आपले हे ज्वारीचं पीठ छान असे भिजेल. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि इथे आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे दोन टोमॅटो आणि एक कांदा. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. मोठा मोठा कट करून घेतला ना तरीसुद्धा चालेल, कारण इथे आपण बनवतोय चटणी. तर दोन टोमॅटो घेतलेले आहेत, हे टोमॅटो कट करून घेते. सोबतच आता आपण कांदासुद्धा कट करून घेऊया. तर कांदा ना आपल्याला उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर अशा स्वरूपाचा कट करून घ्यायचा आहे. तर याचा आपण साल काढून घेतलेला आहे, म्हणजे पोलपट काढून घेतलं. आता याला कट करून घेऊयात. पहा अगदी जवळजवळ असा कट करायचा, म्हणजे तो छान पातळसर असा कट होतो. संपूर्ण कांदा आपण इथे याच पद्धतीने कट करून घेऊया. पहा इथे आपण हा संपूर्ण कांदा कट करून घेतलेला आहे. आता हा कट करून घेतलेला कांदा असा जरासा मोकळा करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा आपण बारीक अशी कट करून घेऊयात. यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. यामध्ये तेल टाकायचे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये कट करून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पहा इथे कांद्याला छान अगदी लालसर असा कलर आलेला आहे. आता यामध्येच आपल्याला एक बेडगी मिरची टाकायची आहे. याचा देठ काढून घेऊया आणि मिरची यामध्ये टाकायची. तर ही मिरची तुम्ही तडक्यामध्ये सुद्धा वापरू शकता, पण इथे वापरली ना तरी आपल्या चटणीला रंगसुद्धा अगदी अप्रतिम येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. मिरची छान परतून घेतले की यामध्ये चिरून घेतलेले टोमॅटोसुद्धा घालायचे आहेत. सोबतच कोथिंबीरसुद्धा घालूया आणि छान असं परतवून घेऊया.
एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत डाळे. याला काही ठिकाणी डाळवंसुद्धा म्हणतात. थोडेसे डाळे यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे आहेत. डाळे घातल्यामुळे चटणी चवीला तर खूप मस्तच लागते, सोबतच चटणीला छान घट्टसरपणासुद्धा येतो. आता छान असं हे सर्व परतवून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजतात. मीठ घातलं, आता छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला टोमॅटो मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती आपण याला शिजवून घेऊया. इथे पहा टोमॅटो छान असं शिजलेला आहे, अगदी मऊसर असा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि ही कढई खाली उतरून ठेवूया. यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे सर्व जिन्नस घालायचे आहेत. आता हे हलकंसं गरम आहे, अगदी पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुद्धा तुम्ही हे मिक्सरला वाटून घेऊ शकता. आता याला झाकण लावून मिक्सरला वाटून घेऊया. पहा छान अशी याची आपण इथे चटणी बनवून घेतलेली आहे. चटणी बघा या स्वरूपाची आहे, जरा मध्यम ठेवलेली आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तुम्हाला घट्ट पातळ जशी हवी असेल तशी तुम्ही बनवू शकता. यामध्ये थोडंसं पाणी वापरून तुम्ही पातळसर अशी चटणीसुद्धा बनवू शकता. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ना आपल्याला याला तडका द्यायचा आहे, तर त्यासाठी बघा इथे कडकडीत असं तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपण मोहरी घालूयात. मोहरीसोबतच तुम्ही यामध्ये कढीपत्ता घालू शकता आणि बेडगी मिरची जी मी यामध्ये टोमॅटो परतत असतानाच वापरलेली होती, तर तुम्ही तडकेमध्ये सुद्धा वापरू शकता. छान तडका घालायचा आणि मिक्स करून घ्यायचं. पहा अगदी मस्त अशी ती आपली ही चटणीसुद्धा तयार झालेली आहे. दिसायलासुद्धा चटणी मस्त दिसते आणि रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे, चवीलासुद्धा छान लागते. चला आता आपण जे पीठ ठेवलं होतं ना दहा मिनिटाकरता ते पाहूया. आता यावरचे झाकण काढून पीठ जरा मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं हलवून पाहायचं. पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा अशा स्वरूपाचीच आहे. आपल्याला यापेक्षा जास्त यामध्ये पाणी घालायचं नाही किंवा पीठ पातळ करायचं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूयात थोडासा खायचा सोडा घालायचा आहे आणि थोडंसं किंचित पाणी घालायचं आहे, ज्यामुळे हा सोडा ॲक्टिवेट होईल. आता सर्व छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा सोडा घातल्यानंतर पीठ किती छान असं फुललेलं आहे. चला तर आता याचं काय बनवायचं आहे ते पाहूयात. आता इकडे पहा गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित असं गरम झाला की यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि सुती कापडाने हा पॅन पुसून घ्यायचा. यामुळे काय होतं, आपल्या पॅनचं टेम्परेचर छान असं मेंटेन राहतं. आता यावरती आपण थोडंसं तेल लावून घेऊयात आणि जे ज्वारीचं पिठाचं मिश्रण बनवलेलं आहे ना ते पळीभर मिश्रण घ्यायचे आणि पॅनवरती सोडायचं आहे. मिश्रण सोडल्यानंतर अलगद हाताने हलकंसं असं पसरवून घ्यायचं आहे. पहा मिश्रण सोडल्यानंतर पहा लगेचच ना याला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशी याला जाळी पडलेली आहे. वरची बाजू कोरडी झाली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांनंतर हे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. पहा पॅनला अजिबातसुद्धा हे चिटकत नाही, अगदी अलगद असे निघतात. बघू शकता खालच्या बाजूने काय मस्त असं भाजलेलं आहे, रंगसुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपल्याला अशीच भाजून घ्यायची आहे. तर याला आपण ज्वारीच्या पिठाचे डोसे म्हणू शकतो किंवा मग ज्वारीच्या पिठाची आंबोळीसुद्धा म्हणू शकतो. पहा दोन्ही बाजूने आपण छान असं याला भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती हे डोसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. पहा मस्त असा इथे डोसा आपला तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आणखीन एक डोसा बनवून घेऊयात. पहा जरासुद्धा आपल्याला इथे कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. डाळ तांदूळ न भिजवता आपण छान स्पॉन्जी असे हे डोसे बनवू शकतो. सकाळच्या गडबडीमध्ये आपल्याला काही बनवायचं सुचत नाही, अशा वेळेस तुम्ही हा पौष्टिक असा नाश्ता नक्कीच बनवू शकता. पहा दुसरा डोसा घातल्यानंतर सुद्धा याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे. यावरूनच आपले हे डोसे किती छान स्पॉन्जी होतात हे तुमच्या लक्षात आलंच असेल. वरची बाजू छान अशी कोरडी झाली की वरून थोडंसं तेल सोडून घेऊयात. नाही सोडलं ना तरीसुद्धा चालेल, बिना तेलाचा सुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता, अजिबात पॅनला वगैरे चिटकत नाही. पलटवून घेऊया. पहा खालच्या बाजूने किती मस्त असा याला रंग आलेला आहे, छान भाजून झालेला आहे. दोन्ही बाजूने आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ना आंबोळीची गरज आहे ना डाळ तांदूळ काहीही न भिजवता आपण इन्स्टंट झटपट असे हे डोसे बनवू शकतो. खूप मस्त होतात, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. सोबतच नाश्ता पौष्टिक आहे, झटपट होणारा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होतो. तर हा नाश्ता तुम्ही ना लहान मुलांना टिफिनसाठी देऊ शकता किंवा संध्याकाळच्या वेळी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर बनवू शकता, अगदी झटपट तयार होतो. छान जाळीदार आणि स्पॉन्जी असे आपले हे डोसे तयार होतात. पहा हा डोसासुद्धा मी किती छान असा भाजून घेतलेला आहे. रंग तर पहा ना किती मस्त येतात आणि जाळीसुद्धा याला अगदी मस्त अशी पडते. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या घरगुती भोजन चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पहा इथे मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत ज्वारीच्या पिठाचे डोसे तयार झालेले आहेत. पहा किती मस्त असे भाजलेले आहेत. रंग तर पहा ना किती सुरेख आलेला आहे. छान अगदी स्पॉन्जी आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा ज्वारीच्या पिठाचा हा झटपट होणारा इन्स्टंट होणारा पौष्टिक असा नाश्ता एकदा नक्कीच बनवून पहा आणि कसा झाला होता ते सुद्धा मला त्याची प्रतिक्रिया नक्कीच कळवा.
या चटणीसोबत तर हे डोसे अगदीच अप्रतिम असे लागतात. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. कमेंट जिथे कराल ना त्याच्या बाजूला हाईपचे ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून हाईपचे पॉईंट्स नक्की द्या आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आपल्या चॅनलवरती अशाच युनिक, भन्नाट आणि पौष्टिक रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की चेक करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला मग, बाय बाय.